पहलगाम या ठिकाणी एक आतंकवाद्यानं निर्दयी हल्ला केला. त्यात हिंदू हिंदू लोक समजून त्याले गोळीबार करून त्याले ठार करण्यात आलं. अधिकृत अजूनही आकडा नाही, आकडा लय मोठा आहे. अजूनही प्रशासनानं त्याच्याबद्दल कोणत्याच प्रकारचा आकडा सांगितला नाही. पण त्या ठिकाणी परतवाडा शहरातून श्री गजानन यात्रा कंपनीची एक गाडी गेली आणि त्या गाडीचे काही लोकांना हे घटना <coughs> पूर्ण पाहिली आहे डोळ्यानं, कारण त्याच्यापासून शे दोनशे मीटर अंतरावर हे घटना झाली आहे आणि त्याच्यात ते सध्या भयभीत अवस्थेत आहेत. त्याच्या त्या यात्रा कंपनीसोबत एका म्या चर्चा केली आहे, ते पहिल्यांदा चर्चा तुम्ही ऐका आणि त्यानं कोणत्या प्रकारचं वर्णन केलं ते पहिले वर्णन तुम्ही ऐका.
नमस्कार, मी श्री गजानन यात्रा कंपनीतर्फे ऋषभ मडगे यांच्यातर्फे सव्वीस पॅसेंजरला घेऊन काश्मीर यात्रेसाठी आलो होतो. आज आम्ही पहलगाम येथे आहोत. काल अ, जो अ, इथे आतंकवादी हमला झाला त्या त्याचे आम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. अ, आता सध्याच्या सध्याच्या परिस्थितीत आम्ही इथे हॉटेल हिमालया रिसॉर्टमध्ये थांबलो आहोत. सध्या आम्ही सर्व सेफ आहोत. अ, कोणी काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही बघू शकता, अ, यात्री आमचे सर्व पॅसेंजर आता सुरक्षित आहेत. सध्या आम्ही अ, याच हॉटेलला आज आज सुद्धा राहणार आहोत आणि या हॉटेलचे जे काही हॉटेलचे जे मॅनेजर आहेत ते आमची काळजी घेतच आहेत. तरी सर्वांनी कोणी काळजी.
तर माझ्यासोबत श्री गजानन यात्रा कंपनीचे संचालक ऋषभदादा मळगे आहेत. ऋषभदादाची एक जे टुरिस्ट म्हणजे पर्यटन करासाठी त्याची गाडी पूर्ण भारतभर जाते. ऋषभदादा, काल कोणत्या प्रकारची घटना आली, तुमच्या कार्यकर्त्यावर तुमचं कसं बोलणं झालं आणि काय त्या ठिकाणची भीषणता जरासं सांगा मला.
अं, मी तुम्हाला सांगू इच्छितो सगळं. जवळपास अं, त्या ठिकाणी माझे सव्वीस पर्यटक होते आणि चौदा पर्यटक काल बाय फ्लाईटने आले श्रीनगरवरून, म्हणजे असे चाळीस पर्यटक त्या ठिकाणी होते. आणि माझ्या किचन स्टाफ जो होता, म्हणजे माझ्या काम करणारे दोन मॅनेजर आणि चार किचन स्टाफ असे टोटली शेहेचाळीस मेंबर त्या ठिकाणी त्या साक्षीदार हजर होते. अं, जवळपास मला दोन वाजता मॅनेजरचा कॉल आला की दादा, इथं काहीतरी फायरिंग झाली आणि जे माझ्या ठिकाणी माझं जे हॉटेल होतं पहलगाममध्ये, हॉटेल हिमालयन रिसॉर्ट रिसॉर्ट म्हणून, त्या हॉटेलपासून ते अवघं अं, जे अंतर आहे ते दोन किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. तर किचन स्टाफ पोळ्या करत होता आणि लोकांचा दुपारचा स्वयंपाक वगैरे चालू होता. तेवढा फोन आला की दादा, इथं गोळी फायरिंग झाली. मी म्हटलं तसंच तुम्ही मी एक व्हॉट्सअपला प्रत्येक यात्रेकरूचा ग्रुप राहतो, मी ग्रुपला मेसेज सोडला आणि ताबडतोब आम्ही जेवढे कस्टमर त्यांना ताबडतोब फोन केला, तुम्ही जिथं कुठे असेल एकलं सेफली जागे जा किंवा हॉटेलला पोहोचा. आणि जवळपास जेवढे कस्टमर होते हॉटेलच्या एक किलोमीटर दोन किलोमीटरच्या आजच्या रेंजमध्ये होते. आणि सांगायचं होतं सर, त्यातले काही पर्यटक त्या ठिकाणी जाणार सुद्धा होते ते स्पॉट बघायला, कारण की दिवसभर काल पहलगामचा साईट सीन चालू होता.
तर तसेच ते कस्टमर धावपळ करत आपल्या हॉटेलला आले. तर एक ते खूप निंदनीय घटना म्हणू शकतो आणि त्याबद्दल दुःख एवढा मनामध्ये आहे का निर्दोष लोकांवर तिथं अक्षरशः अंधाधुंद गोळीबार केला, लहान लेकरं मेले. काही तुम्ही जर काल व्हिडिओ बघितला तर एक ताई होती, तिची अक्षरशः एकोणीस एप्रिल लग्न झालं आणि बावीस एप्रिल जो कालचा दिवस होता त्या अवघ्या चार दिवसामध्ये तिचे हजबंड वारले. त्या व्यक्तीवर काय दुःख बितू शकते आपण हे फक्त शब्दात सांगू शकतो. मिलिटरी सक्षम आहे, काही हरकत नाही, आपली फौज तैनात आहे, पण तिथलं जे झालं ते खूप दुर्दैव निंदनीय घटना आहे, त्याबद्दल प्रतिक्रिया सुद्धा देऊ शकत नाही.
नाही, मला एक ऋषभ दादा सांगा, आता प्रतिक्रिया द्याच लागेल, आज तुमच्यावर जबाबदारी आहे. रातपासून तुम्ही झोपले नाही, आज परतवाडा पोलीस स्टेशनला आपण सोबतच होतो. तुम्ही आता कलेक्टर ऑफिस, एसपी ऑफिस झाले. सध्या पर्यटकाची स्थिती काय आणि सध्या तुम्हाला सध्या ब्रेकिंग न्यूज कोणती माहित झाली आहे त्या ठिकाणची?
त्या ठिकाणची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की सध्या आता सध्या तरी वातावरण सेफ आहे आणि जवळपास इंडियन आर्मी पूर्णपणे तो एरिया कॅप्चर केलेला आहे इंडियन आर्मीने आणि जे तिथले आतंकवादी ते अजूनपर्यंत कुठल्याच व्यक्ती पकडला गेलेला नाही आहे. आणि जेव्हा त्या लोकांवर फायरिंग केली तर सांगायचं सुद्धा तिथले जे माझे लोकल गाईड आहे जे पहलगाममध्ये ज्या व्हॅलीमध्ये राहतात, जिथला बारीक बारीक लोकांचा आमचे संपर्क राहते, घोडेवाला असो तिथला किंवा टॅक्सीवाला युनियनवाला असो, त्यांनी अक्षरशः सांगायच्या वक्ती हे सांगितलं की जेव्हा गोळीबार केला त्या लोकांवर त्या लोकांवर धर्म विचारून गोळीबार केला. तुम्ही जर हिंदू असेल तर गोळी मारली, तुम्ही मुस्लिम असेल, मी डायरेक्ट बोलतो, मुस्लिम असेल तर गोळीबार नाही केला. आमचं कुठल्याही काश्मीरी हॉटेलवाल्याशिवाय किंवा कुठल्याही त्या काश्मीरी मुस्लिमशिवाय आमचं मतभेद नाही आहे किंवा त्याबद्दल आमची त्यांना हे सुद्धा नाही आहे, ते व्यवस्थित लोक आहे. पण ज्या लोकांनी या त्या ठिकाणी काळीमा फासली पहलगाम सारख्या ठिकाणी, ते एक निंदनीय होती. त्यांची तेवढी अवकात नाही आहे की इंडियन आर्मी सोबत फेस करू शकेल, पंगा घेऊ शकेल. त्यांनी निर्दोष लोकांवर, निहत्ते लोकांवर, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे सामग्री नव्हती, बंदूक नाही, इथपर्यंत कुठली हातात काडी नव्हती त्या लोकांवर, आणि लहान लेकरं सुद्धा त्यामध्ये आहे. अजून न्यूज रिपोर्टमध्ये हे केलं नाही. आपण चार घरचे मेंबर फॅमिली घेऊन आपण काश्मीर फिरायसाठी जातो, लोक लाखो रुपये खर्च करून फिरायला जाते. काश्मीर सेफ आहे, सेफ आहे म्हणून लोक फिरायला गेले. परत आज त्या ठिकाणी अशा प्रकारची घटना झाली, ही खूप निंदनीय दुःखद घटना आहे. आकडा सांगू शकत नाही किती लोक वारले, काय मारले आणि अंधाधुंद गोळीबार केला, मी एवढंच सांगू शकतो. त्या ठिकाणी म्हणजे ते शब्दच सांगून बोलायला शब्द नाही आहे. माझ्या जे मॅनेजरशी माझे बोलणे झाले, अक्षरशः तिथं लोक घाबरलेले आहे. मी रात्रभरापासून झोपलो नाही. मी कॉन्टॅक्टमध्ये नवनीतताई राणाशी बोललो, प्रवीण भाऊशी बोललो, अक्षरशः आमचं गृहमंत्र्याशी सुद्धा बोलणं झालं आहे. दिल्लीला पण रिपोर्ट पाठवले आहे. आज मी पोलीस स्टेशन, कलेक्टर ऑफिस सगळ्याच ठिकाणी कस्टमरचे रिपोर्ट लिस्ट वगैरे पाठवली आहे. त्या ठिकाणी रात्रभर मी हॉटेलच्या बाजूने कमांडो ठेवले होते सिक्युरिटीसाठी, कारण की पुढे काय होणार आहे आम्हाला सुद्धा माहित होतं. कस्टमरला भीतीच्या वातावरणात जगू नाही शकत आणि सिक्युरिटी रिझनसाठी पूर्णपणे तयारी आहे. आज कस्टमर पहलगामहून निघाले आहे, अनंतनाग पोहोचले. सध्या मला जस्ट आताच मॅनेजरचा कॉल येऊन गेला.
तर माझ्यासोबत अभयदादा बाजपेयी आहेत, हिंदू युवा वाहिनीचे कार्यकर्ते आहेत. अभयदादा, धर्म विचारून लोकांना मारला गेलाय, आतंकवाद्याला धर्म नसते असं आम्हाला सांगितलं गेलं. काय प्रतिक्रिया तुमची या निंदनीय घटनेवर?
जो आपको पहले ऐसा बोलता हुआ दिखे कि आतंकवादी का धर्म नहीं रहता, तो ऐसे लोगों को जूते मारा जाए और इनका इनका ऐसा विरोध किया जाए कि इनकी सात पुश्ते भी याद रखे कि इनकी जो अर्थी निकालते हैं तो इनकी अर्थी नहीं, इनके जनाजे निकाले जाए।
हाँ।
आज जो ये घटना हमारे सामने जो हुई हुई है और आज हम जो देख रहे हैं, तो ये हिंदुओं को सीधा चैलेंज है, हिंदुओं का सीधा विरोध किया गया है कि आप जहां भी रहेंगे, जिस राज्य में रहेंगे, आप जहां घूमेंगे, आपका खुलेआम कत्लेआम किया जाएगा। आज हम पश्चिम बंगाल को देख लो, आज पाँच सौ से ज्यादा अपने हिंदू परिवारों को आज वहां से घर छोड़कर पलायन करना पड़ा। कई हिंदुओं को उनके बच्चों को लेकर आगे में डाला गया। तो ये खुली खुली धमकी है। और जो कहते हैं ना कि आज आतंकवादियों का धर्म नहीं होता, तो उन लोगों को शर्म आनी चाहिए। देख लो उनका धर्म। और जो आतंकवादी जो मरे मारे जाएंगे ना, तो उनके जनाजे में जो लाखों भीड़ होती है, तब तो उनका धर्म पहचान लो। अरे बेवकूफ हो, ये तुम्हारे पर नहीं, तुम्हारी संस्कृति पर आघात है, तुम्हारे हर बच्चे पर आघात है। और सबसे बड़ी घटना तो यह है कि दस साल का बच्चा, उसे क्या पता था, लेकिन वो भी कहता है, चाचा मुझे छोड़ दो, मैं तो मुसलमान हूं। तो उसकी चड्डी खोलकर देखने के बाद उसके छाती पर गोली मारी गई। अरे शर्म आनी चाहिए, शर्म आनी चाहिए ऐसे आतंकवादियों को। ये आतंकवाद नहीं है, ये तो हिंदुओं के विरुद्ध छेड़ा हुआ एक बहुत बड़ा जिहाद है। उनका जो जनरल कहता है कि हमने तो सिर्फ भारत के विरुद्ध जिहाद करना है, भारत के विरुद्ध जिहाद करना है, हिंदुओं को मारना है, इसलिए हम फौज में भर्ती हुए वाले हैं। अरे शर्म करो हिंदुओं, वो लोग आज भी तुमको मारने की मारने की इच्छा रखते हैं और तुम यहाँ पर जमुनी जमुनी तहजीब, गंगा जमुनी तहजीब का बखान करते हो। अरे शर्म करो, शर्म करो, अब तो जाग जाओ, आओ सामने खुलकर विरोध करो, इन इन आतंकवादियों का खुलकर विरोध करो।
पहलगाम या ठिकाणी जे काल घटना आली, त्या घटनेत आपल्या इकडचे काही जे प्रवासी पर्यटक होते त्या ठिकाणी जे होते बा, तर त्याची जे अं, हे होते, त्याचे जे धुरकरी होते, गजानन यात्रा कंपनी ऋषभदादा मळगे यांच्यासोबत चर्चा केली. त्या ठिकाणी सध्या कम्युनिकेशन लॉस होता, लोकांसोबत बोलले जात नाही आहे. ते सध्या बाहेर निघाले आहेत. पण त्या ठिकाणी जे घटना आली हे एकदमच झाली आणि लोकांच्या मृतदेहाचा खच त्या ठिकाणी पडला. हे एवढं एकदम एकदम कलंकित करणार म्हणजे ते मला सुचून देणार कोणत्या प्रकारचं बोला, विचार करायची गोष्ट आहे. आणि अभयदादा काय बोलले की हिंदू धर्म पाहून लेकरं चड्डा खोलून त्याचा तो हिंदू आहे का नाही पाहिलं, त्या छातीवर गोळ्या घातल्या गेल्या. ह्या घटनेनं तुमच्या डोक्यात काय फरक पडते? मी तर देव, देश आणि धर्माच्या बातमीसाठी बदनाम आहो, पण ज्या ठिकाणी देशाची सुरक्षा येईल ना, त्यात मी किती बदनाम व्हायला तर राव, पण बातमी मी अशी दाखवली. आणि या बातमीत आपल्या इकडचे लोक आहेत, पण ते सध्या सुरक्षित आहेत, पण ज्याच्या घरचे लोक मेल ना, त्याची काय कंडिशन असेल मी हे समजू शकतो.